मित्रांनो, काल एक न्यूज होती पेपरला, पुरंदरमध्ये नवीन IT park येते, ते देखील 1500 एकरमधलं. मग आता हिंजवडी IT park तसंही फुल झालेलं आहे, ट्रॅफिकच्या अनेक समस्या आहेत, साहजिकच आहे, त्याच्यामुळे नवीन जागा शोधणं मस्ट होतं. त्यामुळे नवीन IT park आता पुरंदरला येते. त्यानंतर पुरंदरमध्ये नवीन एअरपोर्ट देखील येतोय. आता हे सांगण्याचं कारण एकच आहे की मित्रांनो, पुणे प्लसवरती मागच्या काही दिवसामध्ये आपण पुरंदर परिसरामध्ये अनेक प्रॉपर्टी टाकल्या होत्या आणि त्या देखील 15-20 लाख रुपये एकर ह्याप्रमाणे प्रॉपर्टी टाकल्या होत्या. पण बऱ्याच जणांचं मित्रांनो, बरेच जण बघून गेले, काहींनी प्रॉपर्ट्या घेतल्या. ज्यांनी प्रॉपर्टी घेतल्या आमच्याकडून ते नक्कीच खुश असणार आहे, पण ज्यांनी प्रॉपर्टी घेतल्या नाहीत मित्रांनो, त्यांना दुःख मात्र नक्की असणार आहे. हा व्हिडिओ करण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, की आपण आपल्या चॅनलवरती अनेक चांगल्या प्रॉपर्ट्या शोधून आणत असतो आणि ह्याकरता आणत असतो की भविष्यामध्ये आम्हाला माहिती आहे त्या भागात ॲप्रिशिएशन चांगलं होणार आहे. पण बऱ्याचदा असं होतं, जो घेणार असतो त्याला प्रॉपर्टी आवडते, पण तो जेव्हा 10 लोकांना विचारायला जातो किंवा दाखवायला जातो की मी ही प्रॉपर्टी घेतोय, तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही शेजारच्याला जर काय गाडी घेतली म्हणून पेढा जरी द्यायला गेला ना, तरी त्याच्या पोटात दुखतं. तुम्ही प्रॉपर्टी घेताय हे जर काय गावभर सांगत बसला तर मित्रांनो, प्रॉपर्टी न घेतल्यामुळे लॉस तुमचा होणार आहे, त्या 10 लोकांचा कोणाचा होणार नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो की प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, पण बऱ्याच लोकांची मानसिकता असते प्रॉपर्टी छान असते, आपण त्यांना सर्वतोपरी पटवून देत असतो की प्रॉपर्टी चांगली आहे घ्या. फक्त एवढंच एक कारण आहे, स्वतः प्रॉपर्टी विकत न घेता ते जेव्हा 10 लोकांना विचारायला जातात तेव्हा 10 लोकांचं ओपिनियन ऐकून ती प्रॉपर्टी घेत नाही. सेम किस्सा पुरंदरमध्ये घडला. आम्ही इतक्या चांगल्या चांगल्या प्रॉपर्टी लोकांना दाखवल्या होत्या आणि आता तेच लोक मला फोन करून विचारत आहेत की पुरंदरला तुम्ही दाखवलेली प्रॉपर्टी आहे का? मित्रांनो, वेळ निघून गेलेली आहे. जी न्यूज फ्लॅश व्हायची होती ती फ्लॅश झालेली आहे. त्यामुळे आता जी 15 लाख रुपये एकरनी किंवा 6 लाख 8 लाख एकरनी जागा तुम्हाला मी देत होतो ती आता त्या रेटला मिळणार नाही. त्यामुळे सांगत असतो मित्रांनो, आपल्याकडे जागा ह्या क्लिअर टायटल असतात, चांगल्या असतात आणि आपण सर्व त्याची चेकिंग, कायदेशीर तपासणी या सर्व गोष्टी केलेल्या असतात आणि मेन म्हणजे सर्वात रिझनेबल असतात. 10-15 लाखामध्ये चांगल्या चांगल्या जागा आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो. मुळशी असेल, वेल्हा असेल, भोर असेल किंवा पुरंदरचा परिसर असेल, अशा अनेक ठिकाणच्या जागा आपल्या चॅनलवरती आपण आणत असतो. मित्रांनो, ज्याला जागा घ्यायची आहे ना त्यांनी डेअरिंग केल्याशिवाय, प्रॉपर्टी ही डेअरिंग केल्याशिवाय होत नाही. तुम्ही म्हणाल मला सर्वतोपरी क्लीन जागा कायदेशीर पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, लिगली क्लिअर पाहिजे, पाण्याला लागून पाहिजे, समुद्राला लागून पाहिजे, व्ह्यू चांगला पाहिजे, स्वस्तात पाहिजे, तर मित्रांनो असं होत नाही. दुभती गाय पण पाहिजे, आकूड शेंगी पण पाहिजे, अशा गोष्टी होत नाही.
प्रॉपर्टी घेण्यासाठी थोडीफार डेअरिंगच करायला लागते, तरच तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हाच असतो मित्रांनो, की शक्यतो प्रॉपर्टी जेव्हा तुम्हाला आवडते ना मित्रांनो, 10 लोकांना विचारत बसू नका. ती लोक तुम्हाला कधीही आयुष्यात प्रॉपर्टी घेऊन देणार नाही. तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली आणि तुमचं भलं झालं, आजच्या जगामध्ये कोणालाही बघवत नाही. पटलं तर बघा, नाही तर आपलं चॅनल आहेच चालू. चलो, बाय.